भाजीपाला व्यापाऱ्यांना आवश्यक सुविधा देणार खासदार संजय काका पाटील विष्णू अन्ना फळ मार्केटमध्ये मा व्यापाऱ्यांशी साधला संवाद सांगलीतील फळ मार्केटमधील मा फळ आणि भाजीपाला व्यापाऱ्यांना आवश्यक असणाऱ्या सर्व सुविधा देण्यात येतील व्यापाऱ्यांनी विकासाच्या मार्गावरून चालणाऱ्या नरेंद्र मोदी यांना साथ द्यावी असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे सांगली लोकसभेचे सा उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी केले सांगली लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं संजय काका पाटील यांनी आज दिनांक चोवीस रोजी येथील विष्णुवना फळ मार्केट येथील फळ कांदा बटाटा भाजीपाला व्यापाऱ्यांशी संवाद साधला निवडणुकीसंदर्भात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची भूमिका त्यांनी स्पष्ट केली सांगलीतील फळ व्यापाऱ्यांसाठी आवश्यक असणारे सर्व सुविधा उपलब्ध करून व्यापाऱ्यांना प्रोत्साहन देण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले यावेळी आमदार सुधीर गाडगीळ भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से सांगली जिल्हा अध्यक्ष तानाजी सावंत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र चंडाळे युवा नेते पृथ्वीराज पवार ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुनील वाघमोडे नगरसेविका सविता मदने संजय यमगर कांदा बटाटा असोसिएशनचे विलास शिंदे फळ असोसिएशनचे अनिल अलगर सागर मदने गोरख तोडकर आदी मान्यवर उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट सागर न्यूज कार्यसम्राट आमदार आदरणीय सुधीर दादा व्यासपीठावर उपस्थित असलेले या असोसिएशनचे अध्यक्ष आपण सर्व दुकानदार आणि मग उपस्थित असलेले शेखरभाऊ विनामना महेंद्रजी चंडाळे नाजीरावजी सावंत आमच्या मदने वहिनी या व्यापारपेठेमध्ये करणारे सर्व आपण व्यापार बंधू आणि हिंद सुरवशी पृथ्वीराज भैया सर्व प्रमुख आपण या ठिकाणी आम्ही सगळी तुम्हाला विनंती करायला आलो की उद्या ज्या सात तारखेला मतदान आहे आणि या मतदानाच्या वेळेला कमल चिन्हा समोरच बटन दाबून ज्यांच्या हातामध्ये देश सुरक्षित आहे अशा प्रधानमंत्र्यांचा एक सैनिक म्हणून या ठिकाणी उभा आहे तेव्हा त्यासमोरच बटन दाबून मोठ्या मताधिक्यानं विजयी करा एवढ्या आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय जय <laughs> सबस्क्राइब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत